ब्रेकनंतर बातमी दावोसमधून आहे. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मंगळवारी एकाच दिवसात तब्बल पाच लाख कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्याचा विक्रम महाराष्ट्रानं केला आहे. आणि या कराराद्वारे कोणकोणत्या क्षेत्रात कोणत्या ठिकाणी औद्योगिक गुंतवणूक येणार आहे, तसंच या गुंतवणुकीमुळे किती रोजगार उपलब्ध होण्याचे दावे केले जात आहेत आणि विरोधक या सगळ्यावर नेमकं काय म्हणतात, आपण पाहूयात या विशेष रिपोर्टमधून. एकेकाळी उद्योगांसाठी नंबर वन डेस्टिनेशन असलेला महाराष्ट्र इतर राज्यांच्या तुलनेत सध्या मागे पडत असल्याची चर्चा आहे. अशातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाच्या आपल्या दुसऱ्या कार्यकाळात राज्यात अधिकाधिक गुंतवणूक आणण्यावर लक्ष केंद्रित केलंय आणि याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून स्वित्झर्लंडच्या दावोसमधल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्रानं तब्बल चार लाख नव्याण्णव हजार तीनशे एकवीस कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेत. यातून सुमारे ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस इतकी रोजगार निर्मिती होणार असल्याचा दावा राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलाय. विशेष म्हणजे जे एस डब्ल्यू या पोलाद क्षेत्रातील एकाच बड्या कंपनीनं तब्बल तीन लाख कोटींची गुंतवणूक करण्यासाठीचा करार केलाय. या करारान्वये गडचिरोलीमध्ये अत्याधुनिक स्वरूपाचा पंचवीस मिलियन म्हणजेच अडीच कोटी टन क्षमतेचा ग्रीन स्टील प्लांट उभारण्यात येणार आहे.
आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयूज हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील. आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय.
फक्त जे एस डब्ल्यूच नव्हे तर इतरही बड्या कंपन्यांनी महाराष्ट्रात मोठ्या गुंतवणुकीची तयारी दाखवली आहे. यामध्ये कल्याणी समूहानं संरक्षण, पोलाद आणि इलेक्ट्रिक वाहनं या क्षेत्रात गडचिरोलीमध्ये पाच हजार दोनशे कोटींच्या गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार केलाय. रिलायन्स इन्फ्रानं रत्नागिरी जिल्ह्यात संरक्षण क्षेत्रात सोळा हजार पाचशे कोटींची गुंतवणूक करण्यासाठीचा करार केलाय. याशिवाय बालासोर एलॉय या कंपनीनं पोलाद आणि धातू उद्योगात सतरा हजार कोटींच्या गुंतवणुकीचा करार केलाय. विराज प्रोफाईल्सनं पोलाद आणि धातू उद्योगात बारा हजार कोटी, एबी इनवेबनं अन्न आणि पेय उद्योगात सातशे पन्नास कोटी, वारी एनर्जीनं हरित ऊर्जा आणि सौर उपकरणं या क्षेत्रात तीस हजार कोटी, तर ब्लॅकस्टोननं माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात पंचवीस हजार कोटी, तसंच डेटा सेंटर्स उभारणीत पंचशील रियालिटीच्या साहाय्यानं नवी मुंबईत आणखी पंचवीस हजार कोटींच्या गुंतवणुकीची तयारी दाखवत करार केलाय. याशिवाय अवनी पॉवर्स दहा हजार कोटी, टेम्बो समूह एक हजार कोटी, जेन्सोल कंपनीनं चार हजार कोटी, बिस्लरी इंटरनॅशनलनं अडीचशे कोटी, एच टू ई पॉवरनं दहा हजार सातशे पन्नास कोटी तर झेड आर टू समूहानं सतरा हजार पाचशे कोटी, ब्ल्यू एनर्जी मोटर्सनं तीन हजार पाचशे कोटी आणि वेल्सपूननं आठ हजार पाचशे कोटीसह एलमॉन्टनं सुद्धा दोन हजार कोटी आणि बुक माय शो या कंपनीनं मुंबईत मनोरंजन उद्योगात तब्बल सतराशे कोटींची गुंतवणूक करण्यासाठीचे करार केलेत. याशिवाय दावोसमध्ये आणखी गुंतवणुकीचे करार होण्याची अपेक्षा आहे. या कामगिरीबद्दल जरी सरकार आपली पाठ थोपटून घेत असलं तरीही यापैकी किती गुंतवणूक प्रत्यक्ष राज्यात येणार आहे असा सवाल करत विरोधकांनी सरकारच्या दाव्यांची खिल्ली उडवली आहे.
पैसा कुठलाही असो, भांडवल कुठलंही असो, आम्ही महाराष्ट्रातली जी प्रचंड वाढलेली बेरोजगारी आहे तिला कमी करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. ठीक आहे, इथं भेटायला वेळ मिळाला नसेल, त्यांना दावोसला बोलवलं असेल आणि दावोसमध्ये करार केला असेल तर तो आम्हाला मान्य आहे, आमचा त्यालाही विरोध नाही, कारण महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं ही आमची प्रायोरिटी आहे आणि आमचा तो आग्रह आहे. पण माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की जगाच्या पाठीवरच्या भारताशी संबंधित नसणाऱ्या कंपन्यांची गुंतवणूक येताना घेऊन यावी. ही भारतातल्या कंपनीची जी गुंतवणूक आहे अडतीस हजार कोटीची, ही दावोसच्या दौऱ्याचं फलित म्हणून जे गणित आपण मांडाल त्यात ही धरण्यात येऊ नये अशी आमची विनंती आहे. तुम्ही धरली तरी आमचं काही म्हणणं नाही.
पण एकच गोष्ट मला त्याच्यातली खटकली, ते जी पण तुमच्याच चॅनलवर मी परत पाहिली की त्यांचे फोटो सज्जन जिंदल आणि अमित कल्याणींबरोबर होते. सज्जन जिंदल माझ्या माहितीप्रमाणे वर्षा बंगल्यावरून तिसऱ्या मिनिटाला राहतात आणि अमित कल्याणी हे पुण्यात राहतात आणि खूप वेळा मुंबईला येतात आणि महाराष्ट्राचे अनेक मंत्री पुण्याला पण खूप वेळा जातात लग्नासाठी, उद्घाटनासाठी, विकास कामांसाठी. त्यामुळे जर अमित कल्याणी आणि सज्जन जिंदल यांच्याबरोबर जे अग्रीमेंट झाले त्याचं मी स्वागतच करते, पण ते वर्षा बंगल्यावर पण होऊ शकले असते, त्याला एवढा लाखो करोडो खर्च करून दावोसला जायची काय गरज.
ठोका फाट पाठ ठोकून घ्या, थोपटून नका घेऊ. जानेवारी सोळा अठरा जानेवारीला दावोसमध्ये अठरा जानेवारी दोन हजार चोवीस ला दावोसमध्ये काही करार झाले. ते कराराची किंमत होती तीन लाख त्रेपन्न हजार कोटी. काय झालं त्या त्रेपन्न तीन लाख त्रेपन्न हजार कोटीमध्ये किती इन्व्हेस्टरनी महाराष्ट्रात, त्याची माहिती आता सरकारने जनतेपुढे ठेवावी. हे केवळ दाखवायचे आकडे आहेत, प्रत्यक्ष गुंतवणूक किंवा त्याची सुरुवात हे महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. कारण ज्या वेळेस गुजरातची नजर या साडेसहा लाखवर पडेल त्यावेळेस अर्धे इथून गुजरातच्या दिशेनं जातील.
विरोधक उपस्थित करतायत त्या मुद्द्यात अजिबात तथ्य नाही असं म्हणता येणार नाही, कारण गेल्या तीन चार वर्षातल्या दावोसमधल्या आकडेवारीवर नजर टाकली तर दावोसमध्ये झालेले करार आणि प्रत्यक्ष राज्यात आलेली गुंतवणूक याचा सांधा काही केल्या जुळत नाही. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार बावीसमध्ये विविध उद्योग समूहांसोबत तीस हजार कोटींचे सामंजस्य करार दावोसमध्ये केले. दोन हजार तेवीसमध्ये एक लाख सदोतीस हजार कोटी, दोन हजार चोवीसमध्ये तीन लाख त्रेपन्न हजार कोटी, तर दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास साडेसहा लाख कोटींचे करार होणं अपेक्षित आहे. पण सामंजस्य करारांच्या तुलनेत राज्यात प्रत्यक्ष गुंतवणूक येण्याचं प्रमाण फारसं चांगलं नाही आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत इतर राज्यात, विशेष करून दक्षिणेकडच्या राज्यात उद्योग जाण्याचं प्रमाण वाढलंय. ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र सरकारनं औद्योगिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी राज्यातलं वातावरण आणि प्रशासन अधिक उद्योगस्नेही करण्याची गरज आहे. सोबतच स्थानिक गावगुंडांना कंटाळून उद्योग राज्याबाहेर जाणार नाहीत यासाठी स्थानिक दादा आणि भाईंचा बंदोबस्त केल्यास महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्योगस्नेही राज्य म्हणून नावारूपास यायला वेळ लागणार नाही. Bureau report, N D T V Marathi.